शाहूवाडी तालुक्यातून जाणाऱ्या कोल्हापूर रत्नागिरी महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. रस्त्याच्या कामात जाणाऱ्या जमिनीचा वाढीव क्षेत्राचा भूसंपादन अधिकाऱ्यांनी मोबदला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. भूसंपादन करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबाबत शेतकऱ्यांमध्ये असंतोष खदखदत आहे. रस्ते भूसंपादन कामाची चौकशी करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होतीये. नागपूर रत्नागिरी महामार्गाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या रस्त्याच्या कामात भूसंपादन विभागानं शेतकऱ्यांची जमीन संपादित करताना मनमानी कारभार केलाय. शेतकऱ्यांना विश्वासात घेतलेला नाही. जमीन संपादन करून संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पैसे द्यायचे होते, मात्र कागदपत्राच्या नावाखाली शेतकऱ्यांना Kolhapur ला हेलपाटे मारायला लावले आहेत. चौपदरी रस्त्याच्या नावाखाली सहापदरी रस्त्याचं भूसंपादन केलंय. भूसंपादन केलेल्या वाढीव जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना दिलेला नाही. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे वरिष्ठ अधिकारी जागेवर येऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता रस्त्याचा नकाशा तयार करून त्यात फेरफार केला जातोय. शेतकऱ्याची 15 गुंठे जमीन जात असेल तर 4 गुंठे जमीन रस्त्यात जात असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं अशिक्षित शेतकऱ्याची फसवणूक होतीये. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता रस्त्याचा नकाशा बदलला जातोय. त्यामुळं शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला द्यायचाच नाही असा पवित्रा नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला दिसतोय. वर्षानुवर्ष जपून ठेवलेली जमीन, घरं रस्त्यात जाऊन शेतकरी भूमिहीन होत आहेत. शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला नाही तर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा पीपल्स रिपब्लिकन संघटनेनं दिलाय.